नमस्कार मंडळी, आज आपण fish Curry बनवतोय. ही fish Curry बघा काय सुंदर दिसते, रंग आणि टेक्स्चर खूप मस्त झाले, तेवढी चवीला सुद्धा एकदम जबरदस्त झालेली आहे. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी अडीचशे ग्राम इतका कटला मासा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. याला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर त्यासाठी इथं मी चमचाभर मीठ, पाव चमचा हळद आणि अर्धा लिंबाचा रस माशांवरती पिळून घेतलेला आहे. हे हाताने सर्व माशाला चोळून चोळून लावून घ्यायचं. सर्व बाजूनी व्यवस्थित मसाले कोट झाले की याला दहा मिनिटांसाठी मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपण एक मसाला पेस्ट बनवूया. तर त्यासाठी इथं मी एक मीडियम साईजचा कांदा तेलावर परतून घेतलेला आहे. थोडंसं खोबरं भाजून घेतलंय, एक ते दीड चमचा धणेसुद्धा भाजून घेतलेले आहेत आणि छोटा एक चमचा जिरेसुद्धा भाजून घेतलेले आहेत. हे सर्व मसाले मी भाजून घेतलेत. दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंचभर आलंसुद्धा घेतले. आता हे सर्व मसाले एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. प्रथम याला बिना पाणी घालता वाटून घ्यायचं, नंतर लागेल तर थोडंसं पाणी घालायचं आणि एक याची मसाला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर हे बघा, अगदी बारीक अशी मी ही मसाल्याची पेस्ट वाटून घेतलेली आहे. आता आपण फोडणी करूयात. तर त्यासाठी इथं मी पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता या गरम तेलामध्ये मॅरिनेट केलेले माशांचे पीस घालायचे आणि हे आपल्याला दोन्ही बाजूनी चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे फ्राय झालेले माशांचे पीस एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच आपल्याला फोडणी करायची आहे. तर इथं शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आपण तयार करून घेतलेल्या मसाल्यांची पेस्ट घातली आणि हे मसाल्यांची पेस्ट तेलावर चांगले एक दोन मिनटं परतून घेतलेली आहे. मसाला चांगला परतून झाला की यामध्ये मी इथं एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला घातला, एक चमचाभर मालवणी fish Curry मसाला घातला, एक छोट्या आकाराचा टोमॅटो याच्यातील बिया काढून घेतलेल्या आहेत तो घातला. टोमॅटो चांगले सॉफ्ट व्हावेत त्यासाठी मीठ घातलं आणि आता हे मसाले तेलावर थोड्या वेळासाठी चांगले परतून घ्यायचे. मसाले चांगले सॉफ्ट व्हावेत यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यातच पाणी घालून मिक्सरचं भांडं विसळून घातलं. हे चांगलं मिक्स करून घेतलं. हे मिक्स झालं की गॅस कमी करायचा, झाकण ठेवायचं आणि मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. चार पाच मिनिटांनी बघा मसाले खूप छान परतून झाले. यापासून सुगंध तर मस्त दरवळायला लागलेला आहे. याला चांगलं एकजीव करून घेऊयात. हे मसाले चांगले परतून झाले, चांगले एकजीव झाले. आता याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार गरम पाणी घालायचं आहे. तर मी जास्त अशी करी बनवणार नाही, त्यामुळे मी इथं एक ग्लासभर गरम पाणी घातलेलं आहे. आता हे सर्वसुद्धा चांगलं एकजीव करून घ्यायचं.
हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. रश्श्याला चांगली खळखळ उकळी आली की गॅस कमी करायचा. याच्यावर दोन ते तीन कोकमं घातली, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि आपण फ्राय करून घेतलेले माशांचे पीस घालायचे. हलक्या हाताने याला चांगलं मिक्स करायचं. गॅस कमीच ठेवायचा आणि कमीच गॅसवर याला आपल्याला बिना झाकण लावता दहा मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तर दहा मिनिटांनी पाहू शकताय करीला मस्त असा रंग आलेला आहे, टेक्चर खूप जबरदस्त आहे आणि रश्श्याला चवसुद्धा खूप मस्त आली होती. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर एकदा अवश्य ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.